नमस्कार, वृषाली महिला सामाजिक संस्था तसेच वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता पूर्ण हळदी म्हणजे लग्नाचा सीझन चालू आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे हळदीचे कार्यक्रम होतात, लग्नाचे कार्यक्रम होतात. पण आज आमच्या जवळच्या परिसरातच आज हळदीचा एक छानसा असा कार्यक्रम होता. आज माझ्या सगळ्या मैत्रिणी तिथे उपस्थित होत्या, तसेच आज रंजनाताई पण तिकडे उपस्थित होत्या. योगायोगाने असं होतं की आज रंजनाताईंच्या लग्नाचा आज 36वा वाढदिवस आहे आणि खरंच आम्हालाही आनंद वाटला की आज 36वा वाढदिवस आहे. पण जसं नवरदेवाला इथे हळद लागत होती तर आमच्या सगळ्या मैत्रिणींनी आज त्यांनाही हळद लावली आणि खूप एन्जॉय पण केलं. काही महिलांनी त्यांच्यासाठी dhavala ही बोललेला आहे, कारण की आम्ही जो वृषाली महिला सामाजिक संस्था एक dhavala महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तर आता खरंच सगळ्यांना असं वाटतं की आपण पण dhavala बोलल्या पाहिजेत आणि त्या dhavala आज आम्हाला प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला गेलो तर ऐकायला मिळतात. तर आज आमच्या मैत्रिणींना पण आनंद झाला आणि त्यांनी रंजनाताईंसाठी सुद्धा dhavala बोलल्या, त्या आपल्याला आज या व्हिडिओमध्ये पण बघायला मिळतील.
नमस्कार. या ठिकाणी अचानक मला आजच्या या हळदीच्या योगायोगाने एक सुखद अशा प्रकारचा धक्काच दिला आणि त्या आठवणी सगळ्या 36 वर्षाच्या माझ्या लग्नातल्या त्या सगळ्या जागृत झाल्या.
हो, जरा जवळ या.
म्हणजे त्या हळदीचा कार्यक्रम सगळा त्यावेळचा आणि आताचा किती बदल झालेले आहे. आता आपण आधुनिक काळ या ठिकाणी मागचे जे आपले सगळे रीतिरिवाज असतात ते हळूहळू कमी होत चाललेले आहेत, पण त्याच्यामध्ये जो आनंद असतो तो आता मिळत नाही. म्हणून ते dhavala वगैरे ज्या म्हणणाऱ्या बाया असतात खरोखर त्यांना आपण पुढे नेलं तर पुढच्या पिढ्या ज्या आहेत तर मागची आपली संस्कृती आहे ती जोपासतील. आज मला एवढा आनंद झाला की ह्या माझ्या मैत्रिणी आहेत सगळ्या अगदी जिवलग अशा प्रकारच्या, त्यांनी खरोखर आज मला तिथे मंडपामध्येच हळद वगैरे लावली आणि सगळ्या अशा गाणी वगैरे बोलल्या. म्हणजे तर तो जो आनंद आहे तो अवर्णनीय अशा प्रकारचा आहे. आणि खरोखर आपली जी संस्कृती आहे जुनी ती आपण जोपासली पाहिजे असं मला अगदी मनापासून वाटते. त्यावेळच्या ज्या आठवणी होत्या त्या खरोखर त्यांनी माझ्या जागृत केला. एक वेगळा अशा प्रकारचा आनंद आजच्या आमच्या विशालच्या लग्नाच्या निमित्ताने मला ह्यांच्यामुळेच मिळाला. धन्यवाद ताई.
आणि आज आमच्या सगळ्या मैत्रिणींकडनं रंजना घोडविंदेताईंना 36व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे खूप खूप आभारी.
जीवनात आनंदाला किती महत्व आहे हे रंजनाताईंनी जवळून बघितले. कॅन्सर सारख्या मोठ्या आजारातनं त्या बाहेर पडल्या आणि त्यांच्या त्या आनंदासाठी आम्ही त्यांनी त्यांच्या लग्नाचा 36वा वाढदिवस जो साजरा करायचा होता तो अशा पद्धतीने आम्ही केला, हळद वगैरे लावून.
सदा फुलेली जाई नवऱ्याला उतराला हे नवऱ्याची आई, नवऱ्याला उतराला येईल नवऱ्याची आई, आई उतरीला मीठ नाही निटी बालाची दीट, आई उतरीला मीठ नाही निटी बालाची दीट, माल्याच्या माल्यामध्ये सदा फुलेला चाफा, माल्याच्या माल्यामध्ये सदा फुलेला चाफा, नवऱ्याला नवतराला येईल नवऱ्याचा बाबा, नवऱ्याला नवतराला येईल नवऱ्याचा बाबा, बाबाने उतरीला मीठ नाही निटी बालाची दीट, बाबाने उतरीला मीठ नाही निटी बालाची दीट, माल्याच्या माल्यामध्ये सदा फुलेली आरसी, माल्याच्या माल्यामध्ये सदा फुलेली आरसी, हळदीना पिवळी, हळदीना पिवळी, रुक्मिणी सावली गो विठ्ठलाची, रुक्मिणी सावली गो विठ्ठलाची, गुलाबाची कळी, हळदीना पिवळी, हळदीना पिवळी, रंजना ग सावली विठ्ठलाची, रंजना सावली ग विठ्ठलाची.
त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये त्यांचं काही मनोगत व्यक्त केलेलं आहे, ते आपण आता पाहूया.
की ह्या ठिकाणी वृषाली महिला सामाजिक संस्था जी आहे, तर ह्या संस्थेचा मला वाटतं उद्देशच हा आहे की एक शेर बोलते, जिंदगी का क्या भरोसा, जिंदगी का क्या भरोसा, कभी मौत आ जाए, लेकिन हम तो ऐसी जिंदगी जीना चाहते हैं जो औरों के काम आ जाए, जो औरों के काम आ जाए. अशा प्रकारचं कार्य करणारी ही जी संस्था आहे, त्या संस्थेची नक्कीच भरभराट हो, हीच माझी अपेक्षा. मला असं वाटते की आपण समाजामध्ये राहतो, त्यावेळेला हा जो आनंद तुम्हाला दिलेला आहे तो आनंद या वृषाली महिला संस्थेने दिलेला आहे. तर या ठिकाणी
की आपण खेड्यापाड्यातल्या ज्या महिला असतात, काही सुशिक्षित असतील, काही नसतील, पण त्यांच्या सुप्त गुणांचा जेव्हा विकास झाला मंगळागौरीच्या विविध कार्यक्रमामधून, त्यावेळेला मी बघितलं की हा आनंद जो आहे तो आनंद तुमचा मानसिक आहे, मनाला मिळालेला आहे. तर प्रत्येकीला असाच मिळत राहावा. ह्या वृषाली महिला संस्थेची अशीच भरभराट व्हावी. त्याचप्रमाणे आपण जे कार्य करतो ना सगळ्या महिला, तर मी या ठिकाणी सांगते, तुमच्या समोर मी उभी आहे. कालच मी हॉस्पिटलला जाऊन आले, टाटाला जाऊन आले. वर्षातनं 6 महिन्यातनं मला जावं लागते. तर मी त्याच्यासाठी तुम्हाला सांगेन, माझ्या बहिणी आहेत तुम्ही, आई समान आहेत काही, तर मी नक्कीच तुम्हाला सांगते की जरी कोणाला असा प्रॉब्लेम असेल, आपण काय करतो, सगळं काम करतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबतो, स्वतःकडे मात्र लक्ष देत नाही. की नक्कीच तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आता तुम्ही सांगणार नाही माझ्या टक्का बोलाल नाही बोलणार, आता मी जशीच्या तशी आहे. पण या ठिकाणी मी सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरने 7 वर्षापूर्वी होती, पण मला असं वाटतं की त्यावेळेला मी खचून गेलेली होती, पूर्ण खचून गेलेली. त्यावेळेला मला आधार देणारे हे आधारस्तंभ माझ्या समोर होते, म्हणून मी आज काही का होईना पण मी आज जाईनच त्या ठिकाणी हा सत्कार सोहळा बघायला. सकाळी उठली, मी शाळेत गेली, शाळेतनं धावपळ करीत मी इथे आले. आणि अशा प्रकारे तर मला सांगावं असं वाटतं की नेहमी आपण महिला भगिनींनी नेहमी आपलं शरीर जे आहे ते तपासून बघावं. कधी पण असं कधी वाटले गाठ वगैरे काय, तर काहीही नसते. ती दुधाची गाठ असू शकते, 90% दुधाची असू शकते, फक्त 10%च ती कॅन्सरची असू शकते. त्यावेळेला न घाबरता, जसं थंडी ताप आपल्याला येतो तशा प्रकारे आपण काय करायचे, डायरेक्ट दवाखान्यात जायचे. दुखत असेल ठीक आहे, ती नॉर्मल असते, पण दुखत नसेल तर डॉक्टरांकडे जावं, तपासावं. आणि काहीही नाही, थंडी ताप जसा असतो, आता मला तुम्ही बोलाल का मी पेशंट आहे, नाही बोलू शकणार, कारण आपली तेवढी इम्युनिटी पॉवर जी असते ती पण राखायची. आणि असे कोणी नातेवाईक वगैरे तुमचे असले तर नक्कीच तुम्ही सांगायचं, अरे हा आजार म्हणजे थंडी तापासारखा असतो, असा कोणालाही तुमचे नातेवाईक असो कोणी असो तुम्ही बिनधास्त सांगायचं, अरे थंडी ताप जसा येतो तसा थंडी ताप येतो, असा निघून जाईल की नाही. तर एवढी पॉवर त्यांना तुम्ही द्यायची. आणि मला असं वाटतंय की एक कविता होती ती मला खूप आवडायची, ती जीवनामध्ये मी स्वतः अंगीकारली. आणि तशा प्रकारे मला वाटतं त्याच्यात एक जरी ओळ तुम्ही नुसती लक्षात ठेवली का, त्या मॅडम होत्या ना गोविंदे मॅडम, त्यांनी आपल्याला ते गाणं सांगितलेलं, एक ओळ फक्त आपण लक्षात ठेवावी. आणि म्हणून तुमची परवानगी असेल तर मी त्या ठिकाणी ते गीत बोलते. आपली लहान मुलं असतात ना, तेव्हा आपण काय करतो, त्यांना असा फटका देतो, चुकले की फटका देतो, कारण तो शारीरिक फटका असतो. आपण जसे मोठे होतो तसं आपल्याला फटका मारायला कोणी नसते. मग अनंत फंदी जे आहेत कवी, त्यांनी आपल्याला शब्दरूपाने एक फटका मारलेला आहे, तर तो बोलण्याचा मी प्रयत्न करते. असं बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा जाऊ नको. अरे संसारामध्ये ऐसा आपल्या उगाच भटकत राहू.